जुन्नर अनेक वर्षापासून नेतृत्व करता येते देवरामजी लांडे त्यांचे दोन चिरंजीव आमचे तरुण सहकारी मित्र अमोल आसन दीपक आसन त्यांच्या एका मुलीचा वाढदिवस हो आणि एका मुलीचा नामकरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना स्टेजवर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अशोकदादा बोलप असतील आमचे मित्र सत्यवन बाळासाहेब असतील फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे स्टेजवरील आमचे तरुण सहकारी मित्र जितेंद्र शेठ भिडवाई आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने वाट पाहतात ते गौतमी पाटील कारण आता आम्ही कधी खाली उतरता येईल त्या कधी वरती येतात अशी तुम्हाला कधी बघताय असं झालंय हे आम्हाला कल्पना आहे परंतु देवराम शेठ हो देवराम शेठ देवराम शेठचे आणि आमचे त्यांच्या मातोश्री या ठिकाणी बसलेले आहेत आज वय वर्ष ऐंशी नव्हत तर या आदिवासी भागेतला तरुण असल ज्येष्ठ मंडळी असतील एक गाठक आहे कारण कष्ट करणारी मंडळी आहेत आपण देवराम शेटच्या आणि आमच्या शर्कर परिवारांचे संबंध खरंतर देवराम शेट्टी या ठिकाणी सांगितलं स्वर्गीय देवगृती शेठ असतील परंतु माझ्या वडील सोपान शेटच्या अतिशय शेट जवळ उच्च सहकारी काँग्रेस पक्षाचा विचार असणारा कार्यकर्ता आहे त्यांचा आणि त्यांच्या बरोबर अतिशय जवळून त्यांनी काम केलं राजकारणामध्ये येत असताना त्यांचं मार्गदर्शन त्यांनी घेतलं आणि आता एका उंचीवर गेलेला तर देवराव शेटलांडे आपल्या सगळ्यातील तळागाळातील असलेला कार्यकर्ता या दुसरा तालुक्यात कुठलाच नेता असं नाहीये का या ग्रामीण भागातील आदिवासी भागातील त्याच्यातल्या प्रत्येकाला ओळखतो घराचा घरात जाऊन जिळतो त्यांच्या सुखातुखात त्या ठिकाणी जाऊन सामील होतो असे असलेले हे देवरामध्ये आणि खर तर त्यांचा या ग्रामीण भागामध्ये आज भागामध्ये पाणी नसताना पण त्यांचा ऊस येईल त्यांनी मग सांगितलं आम्ही कारखान्याला त्यांचा ऊस तोडून देतो आणि म्हणून त्यांचे आमच्या जवळचे संबंध आहे पण आता ऊसाबरोबर आम्हाला तुम्हाला पण घेऊन जायचंय पण काळजी करू नका येताना आपण सगळ्यांना साखर वाटायला घेऊन देऊ येत आणि पुढच्या काळामध्ये आपण बरोबरीने या ठिकाणी काम करू नक्कीच मला वाटतं का हा आनंदाचा सोहळा या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होता आपण सर्व मंडळी आहात देवळान्षेटच्या वतीनं देवरानुष्ठचं सहकार्य होतं आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि लहान